नमस्कार, मी आरती सावंत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गुरुपौर्णिमा निमित्त पुरणपोळीचा नैवेद्य. त्यासाठी लागणार आहे मी तीनशे ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे. मी दोनशे ग्रॅम वापरणार आहे पुरणपोळीसाठी आणि शंभर ग्रॅम मी कटाच्या आमटीसाठीही चणा डाळ वापरणार आहे. टोटल तीनशे ग्रॅम आहे. ही मोठी आहे वाटी. ही पाण्याने चणा डाळ स्वच्छ धुवून पाच सहा तास भिजत ठेवावे. ही तीनशे ग्रॅम चणा डाळ आहे. मी एका भांड्यात कढईमध्ये काढ ठेवत आहे. पाणी घालून तीन वेळा स्वच्छ धुवून पाच सहा तास भिजत ठेवते. पावसामुळे पाऊस जोरात चालू आहे, त्यामुळे आवाज वरती खाली होऊ शकतो, कृपया करून समजून घ्या. चणा डाळ पूर्णपणे स्वच्छ धुतले आहे तीन वेळा. पाणी घालून झाकण ठेवून पाच सहा तास भिजत ठेवावे. हे बघा, चणा डाळ पाच सहा तास भिजत ठेवलेली होती. ही छानपैकी भिजलेली आहे आणि स्वच्छ धुतलेली आहे. चले मी पाच ग्लास पाणी ओतत आहे. पाणी गरम करा. पाणी गरम झालेलं आहे, त्यात हळद घाला पाव चमचा, मिक्स करा. कलर जरी लाल दिसत असेल पण चणा डाळ घातल्यावर कलर पिवळसर होईल. त्यात चणा डाळ घाला जी पाच सहा तास भिजत ठेवलेली. तुम्ही चणा डाळ कुकरला पण लावू शकतात तीन चार शिट्या करून, पण जी कटाच्या आमटीसाठी जे पा येऊन येतं पाणी ते तितकं कुकरमध्ये येणार नाही. जे आपण असं करतो आहे ज्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये पाणी जास्त येईल. चणा डाळ घातल्यानंतर डाऊलने मिक्स करा आणि चांगली उकळी येऊ दे. आम पाण्याला चांगली उकळी आले आहे. मिक्स करा. गॅस जरा स्लो करा. आता हे या स्टेजला हे झाकण ठेवायचं आहे. मी डाऊल ठेवलेला आहे असा, जेणेकरून पाणी बाहेर येणार नाही, ते आतमध्येच राहील आणि चणा डाळीसाठी कटाच्या आमटीसाठी जे पाणी लागतं तेही आटणार नाही. आता हे झाकण ठेवावे, पूर्ण ठेवायचं नाही आहे, थोडंसं ओपन करा. त्यात एक ग्लास पाणी घाला.
आता या गॅस फास्ट करा आणि चांगली डाळ शिजू दे. मी भांडं चेंज केलं कारण का मला जे आधीचा टोप होता तो लहान पडत होता, म्हणून मी मोठ्या भांड्यात मी शिफ्ट केलेला आहे चणा डाळ. हे बघा, मी पाणी घातलेलं आहे, आतमध्ये चमचा आहे, गॅस फास्ट केलेला आहे. या स्टेजला आता मी पा पाणी थोडं आटलेलं आहे. झाकण काढा, बघूया डाळ शिजली आहे का. नाही शिजली आहे, अजून वीस मिनटं लागतील, कारण का जसं शिजली असते ती लगेच स्मॅश होते. परत झाकण ठेवून आतमध्ये चमचा ठेवलेला आहे आणि पाणी घालत आहे. झाकण काढलेलं आहे, बघूया डाळ शिजलेली आहे का. हे बघा, स्मॅश होत आहे, म्हणजे डाळ शिजलेली आहे. गॅस बंद करा आता. हे बघा, येळवणी काढत आहे. मी खाली भांडं ठेवून चाळणी ठेवलेली आहे. पूर्णपणे पाणी निघालं पाहिजे. ही येळ येळवणी आहे आणि चण्याची डाळ मी वरती ठेवलेली आहे. पूर्णपणे पाणी निघू दे. हे बघा, पूर्णपणे पाणी खाली आलेलं आहे. ह्याला येळवणी म्हणतात. ही चण्याची डाळ आहे आणि या पाण्याची कटाची आमटी बनवतात. मी दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, हा बारीक चिरलेला आहे. आणि ही चणा डाळ आहे दोनशे ग्रॅम. शंभर ग्रॅम मी कटाच्या आमटीसाठी मी चणा डाळ काढून ठेवलेली. आता या स्टेजला हा गूळ घालायचा आहे ह्याच्यात.
तुम्ही अर्धी साखर आणि अर्धी अर्धा गूळ असंही तुम्ही प्रमाण करू शकतात. म्हणजे शंभर ग्रॅम साखर आणि शंभर ग्रॅम गूळ हेही करू शकतात, किंवा पूर्ण साखरचं पुरणपोळी बनवू शकतात किंवा पूर्ण गुळाची पुरणपोळी बनवू शकतात. पण हे सगळं मिक्स करूया, गूळ आणि चणा डाळ. गॅस बंद केलेला आहे आणि मी खाली घेतलेला आहे प्लॅटफॉर्मवर आणि मिक्स करत आहे. हे बघा, छानपैकी मिक्स करा. चणा डाळ आणि गूळ हे एकत्र करा. चणा डाळ पूर्णपणे गूळ आणि चणा डाळ एकत्र झालेला आहे. आता गॅसवर ठेवूया. सुरुवातीला गॅस फास्ट केलेला आहे भांडं तापण्यासाठी आणि नंतर मग स्लो करा. चांगलं घोटा. गॅस स्लो करा. दोन ते तीन मिनटं घोटा. हे बघा, गॅस स्लो केलेला आहे. गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. चांगलं शिजू दे त्याला. हे बघा, छानपैकी मेल्ट झालेला आहे. आणि चणा डाळ शिजले हे कसं ओळखायचं, घट्ट कशी झालेली आहे. जर हा डाऊल असा पडला तर अजून एकच घट्ट व्हायचा टाईम आहे. जर असाच्या असा उभा राहिला तर चणाची जो डाळ आहे ते प्रॉपर शिजलेले आहे आणि गूळ पूर्णपणे गूळ आणि चणाची डाळ याचा गोळा चांगला झालेला आहे. आता या स्टेजला झालेली नाही आहे, तर अजून त्याला चांगलं घट्ट व्हायला टाईम लागेल, दोन तीन मिनटं.
चना डाळ तर चांगली शिजवायची. जर तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही कुकरला पण लावू शकता आणि असंही या प्रकारे पण तुम्ही करू शकतात भांड्यामध्ये शिजवून. आता बॅटर रेडी व्हायला तयार झालेला आहे, होत आहे. हे बघा, वेलची पावडर शेवटी घालायची. जेव्हा बॅटर घट्ट व्हायला सुरुवात होते तेव्हा घालायची, अगोदर नाही तर त्याचा सुगंध पूर्णपणे निघून जाईल. मीडियम टू हाय फ्लेमवर शिजवायचं, पण चेक करायचं, नाहीतर खाली करपेल डाळ. आता कसं झालं ते बॅटर बघूया. आता हे बघा, तर बॅटर पूर्णपणे रेडी झालं आहे. म्हणजे आपण समजायचं की व्यवस्थित झालेलं आहे चणाची डाळ. तर गॅस बंद करूया. तर गरम गरम असतानाच वाटायचं आहे. मी एक चाळणी घेतली आहे, ही पुरणपोळीची चाळणी आहे. मार्केटमध्ये प्रत्येक साईजनुसार मिळते, तुम्हाला मिळू शकते. मी या वाटीने हे करत आहे, वाटत आहे. खाली भांडं आहे, हे बघा. चणा डाळ चांगली शिजली तरच तुम्ही डाळ पटापट वाटेल. आणि तुमचा जर गोळा घ-, घट्ट असेल तर जे कटाच्या आमटीसाठी पाणी काढलेलं ते थोडं घालून परत थोडंसं गरम करा. हे बघा, पटापट होत आहे, कारण का चणा डाळ चांगली शिजल्यामुळे पटापट होत आहे. जर कच्ची असेल ना तर झालं पण नसतं, म्हणून चणा डाळ चांगली शिजवायची. आणि चणा डाळ शिज शिजवायला एक पाऊण तास लागला.
हे बघा, अशा प्रकारे चणा डाळ स्मॅश करा. हे बघा, पूर्णपणे सारण रेडी झालेलं आहे पुरणपोळीसाठी आणि हे आठ ते दहा दिवस चांगलं ठे राहतं फ्रीजमध्ये.
इतना ही था। सुबह साढ़े सात बजे अच्छा जल्दी तो लिंक नहीं पाएगा।
छानपैकी मऊ मऊ झालेलं आहे. हे बघा,
तुम्हारा दीदी बहुत बात हो गया बता दो।
हे बघा, पुरणपोळीचं कणिक मळण्यासाठी मी हे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि हे गव्हाचं पीठ आहे. दोन्ही मिळून दोनशे ग्रॅम आहे. मी गव्हाचं पीठ कमी घेतलेलं आहे आणि मैद्याचं पीठ मी जास्त घेतलेलं आहे. तुम्ही पूर्णपणे मैदा वापरू शकतात किंवा पूर्णपणे गव्हाचं पीठही वापरू शकतात. मीठ चवीनुसार आणि हळद पाव चमचा. मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ, हळद आणि मीठ घालत आहे आणि छानपैकी मिक्स करा. जसं आपण चपातीला चपातीच्या कणिकला कसं भिजवतो तसं हे पुरणपोळीच्या पुरणपोळीला पण कणिकला पण सेम तसंच करायचं आहे, भिजवायचं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन मळा चांगलं. हे बघा, छानपैकी मळा. हळदीने कलरही चांगला येतो पुरणपोळीला. थोडं थोडं पाणी घेऊन कणिक चांगलं मळायला पाहिजे, तरच तुमच्या पुरणपोळ्या चांगल्या फुगतील. हळदीमुळे कणकेला चांगला कलर आलेला आहे पिवळसर. थोडं थोडं पाणी घेऊन मळा, जेणेकरून पिठाच्या काय गुठळ्या असतील त्या निघून जातील हे असं मळल्यामुळे.
थोडं थोडं पाणी घेऊन कणिक चांगलं मळायला पाहिजे, तरच तुमच्या पुरणपोळ्या चांगल्या फुगतील. हळदीमुळे कणकेला चांगला कलर आलेला आहे, पिवळसर. थोडं थोडं पाणी घेऊन मळा, जेणेकरून पिठाच्या काय गुठळ्या असतील त्या निघून जातील हे असं मळल्यामुळे. हे बघा, छानपैकी झालेलं आहे. आता तेल लावून अजून एक दोनदा मळा. दोन चमचे मी तेल घेते घेते आहे आणि छानपैकी परत मळा. अजून एकदा घेत आहे दोन चमचे. हे बघा, छानपैकी मळलेलं आहे. आता हे पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं झाकून ठेवावे हे पुरणपोळीचं कणिक. हे बघा, पावसाच्या आवाजा पावसामुळे आवाज थोडा वरती खाली होत आहे. हे बघा, छानपैकी झालेला आहे पुरणपोळीसाठी तयार केलेलं कणिक. अजून चांगलं मळूया परत, असं व्हायला पाहिजे. हे बघा, हे बघा, पावसाच्या आवाजा पावसामुळे आवाज थोडा वरती खाली होत आहे. हे बघा, छानपैकी झालेला आहे पुरणपोळीसाठी तयार केलेलं कणिक. अजून चांगलं मळूया परत, असं व्हायला पाहिजे. हे बघा, हे बघा, पिठामध्ये हात घाला आणि एक छोटासा गोळा घ्या. जसं चपातीला आपण चपातीच्या कणकेला आपण गोळा घेतो तसा घ्या, तसा अर्धा घ्या. हे बघा, पिठामध्ये मिक्स करा. हे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, गव्हाचं नाही, नाही मैद्याचं पण नाही. तांदळाच्या पिठाने पोळ्या असं पटापट लाटता येतात. हे बघा, आणि छानपैकी अंगठ्याच्या ह्याने अशी पारी करा. हे बघा, जेवढा गोळा घेतलेला आहे तेवढाच पुरणही तेवढंच पाहिजे. आणि हलक्या हाताने अंगठ्याने असा वर वर करत पुरण आतमध्ये घाला आणि अंगठ्याने पीठ कणिक वरती करा, हळुवारपणे करा. हे बघा, आणि बंद करा. आणि हे बघा, एक्स्ट्रा पीठ उरलेलं आहे ते काढून घ्या आणि असं प्रेस करा. हे बघा, हे बघा छानपैकी गोळा केलेला आहे, आतमध्ये पुरण आहे. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण पूर्णपणे डीप करूया. आता मेन प्रोसिजर आहे. आता काय करायचं, या आपल्या चारी बोटाने हळुवारपणे अलगद सगळीकडून प्रेस करूया, जेणेकरून आपलं पुरण आहे आतमधलं सगळीकडे पसरेल हळुवारपणे. आता मी तांदळाचं पीठ घेत आहे, पोळपाटावर अलगद ठेवत आहे आणि सगळीकडे हे तांदळाचं पीठ घालत आहे आणि वरून खाली लाटायचं आणि खालून वर लाटायचं आहे. ओके, अलगद लाटा आणि हळुवारपणे लाटा. हे बघा, अशी लाटा. तवा चांगला तापलेला आहे. अलगद पुरणपोळी तव्यावर घाला. गॅस मीडियमच असू दे. हे बघा, साईडने बबल्स आलेले आहेत, तर पुरणपोळी हलक्या हाताने पलटवा, हळुवारपणे शेकवा. साईडने तेल घाला आणि हळुवारपणे अलगद पलटवा. छानपैकी प्रेस करा.
वरून तेल लावा किंवा तूपही लावू शकता तुम्ही. हे बघा, छानपैकी तयार झालेली आहे पुरणपोळी. चाळणीमध्ये काढून घ्या. गुरुपौर्णिमा निमित्त पुरणपोळीचा नैवेद्य संपूर्ण तयार झालेला आहे. ही कटाची आमटी आहे, त्याचा व्हिडिओ लवकरच येईल. ही कोथिंबीर वडी आहे, त्याचाही व्हिडिओ लवकर येईल. भात आहे, पुरणपोळी आहे. तुम्हाला पूर्ण रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. अशीच नवनवीन रेसिपी मी घेऊन येत जाईन. Thank you.